हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक खूपच महत्त्वाची आणि खूपच उपयुक्त अशी वस्तू बघणार आहोत. तर अशा पद्धतीच्या साडीचे कपडे आपल्याकडे असतात, साडीचे, ओढणीचे किंवा असे काही ब्लाऊज पीस जे की आपले असतात, आपल्याला पूर्ण होत नाही ब्लाऊजसाठी किंवा जे काही आपल्याला त्या साडीवर आवडत नाही, आपण मॅचिंगचे दुसरे ब्लाऊज वापरतो. तर मग ते पीस आणि त्या ओढण्याचे तुकडे किंवा साडीचे तुकडे आपल्या घरात तसेच पडून असतात, आपण त्याचं काही करत नाही. तर आज मी तुम्हाला ह्याच तुकड्यांपासून एकदम खास अशी वस्तू दाखवणार आहे. तर तुमच्या मापाने, मापाचं काही नाही, तर तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त तुकडा या ठिकाणी कट करून घ्या चौकोनी. आणि बघू शकता हा जो काही लोड आहे तर एका साईडने थोडासा उसवला म्हणून मी हात शिलाई करून घेतली, पण तो दुसऱ्या साईडने सुद्धा पुन्हा उसवला. तर म्हणलं चला हा फेकूनच द्यावा लागेल, तर फेकून द्यायच्या ऐवजी आपण त्याचा एकदम छान असा रियूज करू शकतो. तर त्याच्यामध्ये जो काही कापूस आहे ना, तर मी बघा तुम्हाला व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला तो कापूस थोडासा मोकळा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे कसा जास्त कापूस आपल्याला लागणार नाही. जर तुमच्याकडे कापूस नसेल तर शिलाईचे काही कतरण असतील किंवा कतरण जरी नसेल तर तुमचे काही जुने कपडे, जुन्या साड्या, मुलांचे आपले झालेले कपडे कशाचा सुद्धा वापर करा. तर जो काही चौकोनी कपडा आहे त्याला अशा पद्धतीने चार फोल्डमध्ये मी फोल्ड करून घेतलं आणि सरळ बाजू आतमध्ये घातलेली होती. आणि बघू शकता जी काही बंद बाजू आहे त्याच्या ऑपोजिट जी काही उघडी बाजू आहे त्याला अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. तर तुम्ही या ठिकाणी हात शिलाई सुद्धा करू शकता. आणि आपल्याला हे पलटी करून घ्यायचंय, बघा व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने. तर आता काय करायचं आहे, जी काही एक बाजू म्हणजे कुठली सुद्धा एक बाजू घ्या तुम्ही, अशा पद्धतीने रपलीच हाताने गोळा करून घ्यायची आहे आणि त्याच कपड्याच्या तुकड्याने मी त्याला अशा पद्धतीने बांधून घेत आहे. तर आता हे फक्त आपल्याला थोड्या वेळासाठी बांधायचं आहे, मग तुम्ही नाडी कपडा कशाने सुद्धा ते बांधून घेऊ शकता, फक्त थोडं टाईट व्यवस्थित बांधा, नंतर आपण याला सोडणारच आहोत. तर पुढं बघूया आपल्याला काय करायचं आहे. तर आता दुसऱ्या भागाने बघा अशा पद्धतीने आपल्याला जो काही कापूस आपण मोकळा करून घेतलेला होता ना, तर तो सगळा कापूस आपल्याला ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर कापूस नसेल तर मी तुम्हाला सांगितलं तशा पद्धतीने लहान मुलांचे जे काही आपले झालेले कपडे असतात ते आपण फेकून देत नाही, किंवा जे काही तुमची एखादी साडी जरी असेल ना जुनी झालेली, खराब झालेली, तर ती सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. म्हणजे कपडेसुद्धा याच्यामध्ये ठेवून होतील, अडचण पण होणार नाही आणि एकदम कामाची अशी वस्तू पण होणार आहे. तर आता दोरा, सुई दोरा घ्यायचा आहे, वळून घ्यायचा अशा पद्धतीने, एक साईडला गाठ मारून घ्यायची आणि मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे अशा हलके हलके टाके या ठिकाणी घालून घ्यायचे आहेत, पक्के टाके घालायचे नाही, बघा व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने. आणि आपल्याला काय करायचं आहे, दोऱ्याचे दोन्ही साईड आहे ना अशा दोन हातामध्ये पकडून अशा पद्धतीने त्या टाईट करून घ्यायच्या आहे, ओढून छान असं टाईट करा, म्हणजे अजिबात सुद्धा तिथून ओपन दिसायला नको किंवा कापूस बाहेर यायला नको, छान टाईट करून घ्या.
आणि आता आपल्याला हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि दोन तीन या ठिकाणी गाठणी मारून घ्यायची आहे. दोन चार गाठ मारा जेणेकरून ते छान असं पक्क होईल. बघू शकता. तर आपण जे काही लोड म्हणा किंवा उशी पिलो म्हणा तर सोफ्यावरती ठेवण्यासाठी ती आपण बनवत आहोत. तर कपड्याची साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, छोटी मोठी कशीसुद्धा तुम्ही तुमच्याकडे जितका कापूस कतरण जुने कपडे असेल सगळं याच्यामध्ये घालू शकता. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी ह्या साईजची या ठिकाणी बनवून दाखवत आहे. आता जर तुम्हाला वाटतंय थोडंफार हे ढिल्लं आहे तर काय करायचं, त्याच्यामध्ये तुम्ही आणखी कापूस किंवा कपडे घालून घ्या आणि पुन्हा सेमच पद्धतीने सुई धाग्याच्या मदतीने आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आणि धागा घेताना जाड असा धागा घ्या, जो काही गोदडीचा धागा असतो तो, किंवा तो नसेल साधा धागा असेल त्याला डबल टिबल पदर करून घ्या आणि मग त्याने अशा पद्धतीने टाके टाकून घ्या. तर बघू शकता व्हिडिओ दाखवते त्या सेम पद्धतीने आपल्याला याला सुद्धा गाठ मारून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून बघत आहात, कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून, मला कमेंट करून नक्कीच कळवा, जेणेकरून मला सुद्धा कळेल की माझी मेहनत कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा या ठिकाणी मी काय केलेलं आहे, टाका टाकून घेतला, गाठ मारून घेतल्या दोन चार आणि बघा या ठिकाणी आपली ही कुशन बनून तयारच झालेली आहे. पण अजून थोडासा छान लुक देण्यासाठी या ठिकाणी आपण बटन बनवणार आहोत. तर ह्या जे काही प्लेट आहेत त्यानंतर आपण सेट करून घ्यायचे आहेत. तर बघा त्यातल्याच कतरणमधला एक छोटासा मी तुकडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कापूस किंवा काही जुन्या कपड्याची कतरण घाला तर घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने एकदम टाईट असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि धाग्याच्या साहाय्याने त्याला व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे सिक्युअर करून घ्यायचे, पॅक करून घ्यायचे आणि दोन ते तीन गाठणी मारून घ्यायचे आहे, म्हणजे ते एकदम टाईट पॅक बंद होईल. अशाच पद्धतीने मी या ठिकाणी दोन बटन बनवून घेतलेले आहेत. बघा दोन्ही साईडने लावण्यासाठी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर लावा किंवा आयते बटन जर तुमच्याकडे अवेलेबल असतील ना ते बटन सुद्धा लावू शकता. म्हणजे जुन्या ड्रेसचे वगैरे जे काही ड्रेस फाटतात खराब होतात ते आपण टाकून देतो किंवा दुसरा काहीतरी रियूज करतो, त्याचे बटन तुम्ही काढून ठेवत चला. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काहीतरी डी आय वाय करायचं असेल किंवा काहीसुद्धा करायचं असेल ना त्यावेळेस ते आपल्याला उपयोगात पडेल. तर मगाशी घेतलं होतं तसंच आपल्याला सुई धाग्याने हे बटनसुद्धा असं मधल्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. छान असं सिक्युअर करून घ्या, जेणेकरून ते दिसण्यासाठी सुद्धा खूपच छान दिसेल. किंवा तुम्ही व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने सुद्धा याला गाठ मारून घेऊ शकता, म्हणजे ते एकदमच पक्क होईल आणि धागा एकदम जवळून कापा जेणेकरून तो अजिबात दिसणार नाही. तर बघू शकता आपलं छान असं कुशन या ठिकाणी बनून तयार झालेलं आहे. तर ह्या जे काही त्याच्या प्लेट्स आहेत ना त्या आपण छान अशा सेट करून घ्यायच्या आहेत हाताने, मग ते दिसण्यासाठी सुद्धा खूपच छान दिसेल. तुम्ही सोफ्यावरती ठेवा किंवा चेअरवरती ठेवा किंवा लहान मुलांना अभ्यास करताना पाठीमागे ठेवायला द्या, किंवा अशा पद्धतीने शोसाठी सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. दिसण्यासाठी अगदीच छान दिसते. तुमच्याकडे जर याच्यापेक्षाही छान कपडा असेल तर तुम्ही तो कपडासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. म्हणजे जे काही ब्लाऊज पीस असतील, एखाद्या ओढण्या असतील, कारण काय होतं की ड्रेस तर आपण वापरून घेतो, ड्रेस खराब होतात, पण आपल्या ओढण्या हे चांगल्याच्या चांगल्या असतात. तर त्या ओढण्यापासून असे तुम्ही दोन चार कुशन बनवू शकता. म्हणजे नक्कीच तुमच्या घराची शोभा वाढवणार आहे, दिसण्यासाठीही छान दिसते. आणि तुम्ही ह्यावेळेस हे नक्की कुशन बनवून बघा आणि तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटलेली आहे कमेंट करून नक्कीच कळवा. व तुम्हाला माझी मेहनत व माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर एक लाईक तर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाईक करणं, शेअर करणं आणि सबस्क्राईब करणं हे अगदीच मोफत आहे, त्यामुळे नक्कीच करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा.